नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आवडत्या karishmas mejwani यूट्यूब चॅनलवरती. मागचे आपले चिकन दालचा, व्हेज दालचा आणि मटन पुलाव या व्हिडिओवरती तुम्ही अक्षरशः इतके व्हायरल केलेले आहेत, तुमच्या प्रेमाला सलाम. आज मी घेऊन आलो आहे अजून एक जबरदस्त रेसिपी chicken pulao. सुगंध असा की घरभर वास पसरतो आणि चव अशी की एकदा खाल्ल्यावर पुन्हा पुन्हा बनवायलाच लागणार. तर तुमच्या सगळ्यांच्या डिमांडवरून आज आपण चिकन पुलावची रेसिपी बघतोय. तर चला मग सुरुवात करूयात. 1 किलोच्या प्रमाणात आपण ही रेसिपी बनवतोय. यासाठी 1 किलो चिकन आणि 1 किलो तांदूळ आपण वापरणार आहोत. आता पातेल्यामध्ये मोठा 1.5 कप तेल टाकून घ्यायचं आहे. चहा पिण्याच्या कपने 1.5 कप तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये काही खडे मसाले जसे शाही जिरा, लवंग, दालचिनी, काळी मिरी, बदाम फूल आणि तमालपत्र टाकून घ्यायचं. त्याचसोबत 4 मोठ्या आकाराचे कांदे टाकून छान परतवून घ्यायचा. जोपर्यंत कांद्याला असा कलर येत नाही तोपर्यंत परतायचा, कारण की कांद्याचाच कलर चिकनमध्ये आणि पुलावमध्ये उतरतो. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं 1 किलो चिकन टाकून घ्यायचं आणि मोठे 2 चमचे लसूण आले पेस्ट टाकून घ्यायचे आहेत. पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे लसूण आले पेस्ट टाकून घ्यायचं. मोठ्या गॅसवरती 5 मिनिटे परतवून घ्यायचं, जोपर्यंत चिकनला असा कलर येत नाही तोपर्यंत. बघू शकता कांद्याचा पूर्ण कलर चिकनमध्ये उतरलेला आहे अशा पद्धतीने. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चिरून टाकून घ्यायचे आहेत. कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरची टाकून घ्यायची. आता 1 कप दही इथे टाकून घ्यायचं आहे. त्याचसोबत 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि इथं घरचा गरम मसाला पावडर मी 2.5 चमचे टाकून घेत आहे. कांदे पोहे खाण्याच्या चमच्याने हे मी तुम्हाला माप सांगत आहे. गरम मसाल्याची रेसिपी चॅनलवरती अपलोड आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, नक्कीच पहा. आणि 2 चमचे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हाय फ्लेमवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकून मंद गॅसवरती 5 मिनिटे शिजवून घ्यायचं. बघू शकता मस्त असं चिकनला तेल सुटलेलं आहे आणि कलर तर अप्रतिम आलेला आहे. आता इथे मी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे 1 चमचा आणि हे देखील छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मस्त असा कलर आलेला आहे, छान असा चिकन आणि मसाला भाजला गेलेला आहे. आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ टाकून घ्यायचं. तर इथे मी बिर्याणी तांदूळ वापरत आहे, भिजत वगैरे ठेवलेलं नव्हतं, फक्त स्वच्छ धुवून यामध्ये टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाण्याचं प्रमाण बघू शकता, तांदळाच्या दुप्पट इथं मी पाणी वापरत आहे. तुम्ही जर कुकरमध्ये बनवत असाल तर तांदळाच्या 1.5 पट पाणी वापरा. आणि इथे मी गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि उकळी यायला द्यायची. उकळी आल्यानंतर हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे पाणी आटूसपर्यंत. या स्टेजला तुम्ही इथं मिठाचं प्रमाण ॲडजस्ट करून घेऊ शकता, मीठ कमी असेल तर अजून थोडंसं टाकून घेऊ शकता. तर इथे बघू शकता मी छान असं मिक्स करून पाणी आटूसपर्यंत हाय फ्लेमवरती शिजवून घेतलेलं आहे. इतकं पाणी शिल्लक राहिलं की गॅसची फ्लेम बारीक करायची आणि मंद गॅसवरती झाकून जवळजवळ 25 ते 30 मिनिटांसाठी दम द्यायचा आहे. तर मी हे झाकून यावरती वजन ठेवून 25 मिनिटांसाठी लो फ्लेमवरती शिजवून घेतलेलं आहे. 25 मिनिटांनंतर बघू शकता मस्त असा आपला chicken pulao बनवून तयार झालेला आहे. आता यामध्ये मी केवडा इसेन्स टाकून घेत आहे. माझ्याजवळ केवडा वॉटर नव्हतं त्यामुळे मी इथे केवडा इसेन्स वापरलेला आहे. याच्याने सुगंध वाढतो आणि पुलावची बिर्याणीची चव दुप्पट होते. तळून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, पुदिना टाकून घ्यायचं आणि पुन्हा हे झाकून 15 मिनिटांसाठी असंच थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. गॅस वगैरे चालू करायचा नाही. 15 मिनिटांनंतर बघू शकता मस्त असा आपला हा chicken pulao बनवून तयार झालेला आहे. तर हा झाला आपला परफेक्ट सुगंधी आणि जबरदस्त chicken pulao. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करून जरूर कळवा आणि हो, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण पुढच्या दिवसात अजून भन्नाट रेसिपी येणार आहेत. आपला सपोर्ट असाच ठेवा. चला भेटूया पुढच्या धमाल रेसिपीत. तोपर्यंत खात राहा, बनवत राहा आणि आपल्या चॅनलला प्रेम देत राहा.